बघा, आमचा आधी अभ्यास करतोय. आता काय काढतोय रे? एक दोन काढतोय काय?
दोन. हो का, आपण दोन.
मग बालवाडी बघा कशी आहे बालवाडी. ह्यात काय?
कंपाचं नाही.
काय काय दावर उघडून हे त्यातलं गबाळ कुठे गेलं? गमावलं काय?
ना हो की ही हो की टाकायचं हे जे बघतोय हो, बघत.
कळलं का?
ओके, तर आधी हे.
तुला हे वय घेतली काय पप्पांनी नवी?
हा, नवी घेतली.
दोन नाही काढत, एक एक झिरोच काढतोय.
कुठं दोन असतं दाखव मला.
कस काढायचं दोन? ओके, असं दोन काढायचं.
त्याचं का?
हा, काढ.
मी आज हे कोणाचं घेतोय आणि परत खाली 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 घेतो.
काढ.
इथं ना?
हा, काढ दोन. हा, काढ तसं.
तरी एक दोन काढ येतात की फक्त तीन.
तसं नको, तो का तसं काढतो बाई. वर अर्धी वाटी काढायची आणि परत खाली रेष वाढायची.
काय कशाला?
त्याला म्हणलं एक दोन काढ, तो त्यांनी एक काढलं चांगलं, ओके, वरचं चांगलं काढलं इथं आणि इथं कसं केलंय बघ. अंकुनी आमच्या टिकली लावली, चला.
गरज टिकलीच गावाला माझी.
आणखी तर लय दप्तर असं ना.
हाय की.
वयान तीन.
कशाचं?
आज सगळंच खुडची, तेवढंच खुड.
असं करतात असं.
आणखी तू डबा नेते का नाही जाता?
नेते की.
बस.
अजून डबा व्हायचा आहे, नाहीतर डबा नसता ना मगाशीच गेले असते मी.
शाळेत काय काय डबा फेबा अजून काय नाही घेणार. अरे दादा, अर्धी वाटी काढ की वर अशी.
कशी आजची?
हा, खाली वडायचं. हा, कर आडवं कर. हा, आणि वर अर्धी वाटी काढ. असं गोल करायचं रे, असं असं गोल.
असं करायचं.
आणखी तिकडं दाव त्याला काढून.
तुला एखादं डाऊन काढून देऊ का? बघून काढशील का इकडं?
हा, काढ एक एक पानावर. इथंच काढ, इथं काढ. काय पान व्हायला घाल. इथं काढ. एक, दोन, तीन, चार, पाच.
आणि हो ठीक लाच की.
नको, एकाच पानावर खराब कर, सगळी पानं खराब होतील. दोन, तीन, चार. अगं, अंकी लय भारी जमते अंकीला का तुला. पाच. अंकी हुशार झालेला का तू. सहा, सात, हा, नऊला नऊ खाली काढलं तरी जमते. आठच्या खाली काढ, आठच्या खाली. हा, 10. काढ आत्ताच्या पुढं सरळ खाली काढायचं.
असं खाली असं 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 खाली.
एक काढ खाली, आता सरळ खाली जायचं काढी.
असं.
जा खाली सरळ.
असं? असंच काढायचं.
एक लय भारी जमतंय आदूला.
हा, पण
एक आणि झिरो, दोनला चुकतोय जरा.
हा.
एक तर, अरे एक एवढं गोल कशाला मोठा करतोय? रेष लांब करायची खाली.
त्याला जातो बघायची. बलकता बलगिल बल. हा, तसंच. ओके, तर आज होतंय बघ, बघ. ही चाली. हा.
आता दोन काढ, दोनच्या खाली.
मी कसं काढलंय तसं काढ.
वर अर्धा गोल काढायचा आणि मग खाली आडवी रेष काढायची.
हा.
हा, जमतंय, हळूहळू काढ. गोल वरचा अर्धा गोल काढायचा वर.
दाखव.
थांब, थांब.
भारी दिसतंय.
अर्धा गोल काढ, तू काढ.
काढा.
तू काढ.
हो का, असं काढायचं आधी सांगते. हक, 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 समज, हक, समज, हक. तू एक काढला असं, एक काढलं का नाही? त्याला असं, असं करायचं आणि असं करायचं.
अर्धा गोल काढला की झालं.
इकडं आधी अर्धा गोल वर असं वर थोडा छोटा.
ए आद्या, कुत्र शिरण बघ सायकलीत. ए, बाटल्या भरून आज शाळेत चालला का आद्या तू? आल्या का? हा, खरं काय? बाटली पडन तो निसटली. बघ, बघ, पडन बघ. अंकु, हिरवं पाण्याची बाटली पुरती का तुला? शाळेत जीआर आणतात का? होय.
ऐ काका, ऐ.
हा.
तू वजच येतो हंड्या पाणी घ्यायला, वजच घालतो फक्त.
बघ. आजोलीच भारी गण लावलाय. कोण लावलाय गण? मम्मीने लावलाय का तो? होय.
काल मी लावलेला.
अंकित नाही का टिक लावली? अंकित पण नाही लावली.
लावायची घरी लावली.
अंकित, आद्याला गणवेश नाही का शाळेत आद्या तुला?
हाय की. ते शेल्ट गुली लय जोरात निघून खाली.
येला का? ही बिल्डिंग केलेली तोडशील का आद्या, बसला का?
काय माहिती.
हा?
निघते सारखी.
कस काय?
हा, आणि खालची बी, वरची बी.
आद्याला काय सायकल मनी पडते ना का इतक्या आदाळ्या?
अजून खालची.
कुठं? तसलं मनी? कसलं पुढं आणलं होता का पप्पाने?
नाही, फुल आणलाय अक्का.
होय.
हा.
आला का?
तू तुला की
आणखी चप्पल घालते, दुसरं सँडल आहे.
सँडल आहे.
जायचं
बुट असेल की आद्याला न तुला? आद्या घालतो का नाही बुट? काय असंच निघतोय आधी?
हाय असं.
काय का आद्या?
आणि आणखी बी चप्पल घालून बघ. चप्पल.
ब्रेक आहेत का नाही आधी सायकलला आपल्या?
नाही तर.
बघ, ब्रेकची वायर तर काढून ठेवली डायरेक्ट.
ब्रेक लागत.
मांड्याला लागेल का? आणखी तुमची शाळा कितीला भरती?
8ला.
आणि आधीची?
9:30, 9:30ला.
लय उशिरा भरतीला, कस काय? अंगणवाडी उशिरा अंगणवाडी उशिरा भरती का?
आणि 12 वाजता सुट्टी. आमची 12 वाजता सुट्टी आणि आमची बी 12 वाजता सुट्टी. आणली तर तिच्यामुळे लागते.
तो कस करतोय तर?
काहीतरी हाय त्याच्या तोंडात.
खेळते त्याच्यावरती. त्यांच्या माग चालतंय, परत तिकडे तिकडे पलीकडे गेला. आता तुझ्याकडे चालतं का नाही? आले आले डॉगेश भाऊ.
ए, तू ते लाकूड घेऊन नाही.
मग काय घेतलंय?
लाकूड घेतलं.
लाकूडच आहे का?
चप्पल याला का?
तो आता तिकडे नेऊन खेळन ती, तो त्या घराच्या मागे नेऊन तिकडे खेळन. इकडून जावा तुम्ही आणखी आता.
हा का?
जाऊन कुत्र दुसरं काय नाही.
ते तिकडं खेळतोय.
हा, जावा आकाभर हळूहळू.
आम्हाला काय
काय मित्रांनो, आमचा आवाज चालल्यात गावात जरा, इडा ही चाललाय जरा.
बरं.
काय चाललंय मग आबा? तुम्ही ती मोबाईल पुशी जरा हो.
काय नाही.
काल मी वर नेलता, पुसला त्याला.
मग तो कसा आहे मग?
काय पुसू मी?
मोबाईल.
करा गाडी चालू आता, जावा की.
राम राम मित्रांनो, चाललो गावात.
<laughs> जावा जावा. गाडी चावी घेतली खेळायची?
आला का?
चावी आणा. बिगर चावीचं जायचंय का गावात? ए अंक ओरखलं का नाही? भरलं का नाही डबाला का?
काय पिशव्या जाते वारे नाही कशाने दडपून ठेवते.
कशाने जाते?
ए राधा, ओके, इकडे तिकडे फिरून काढ की जरा.
काय फिरून हळूहळू.
हे नाही काय?
येड आहे काय? शेण आहे की मी. आहो, लय कटाळा आलाय राव आबा.
धंदा करायला कंटाळा
<laughs> करा, लाईट बंद करा बोर्डची, गाडीचा बल बंद बंद करा म्हण. लाल कधी दाबा म्हणे. गाडी पुढे जाते काय दाबल्यावर?
अरे गाडी पुशीत जा केला का बाबा?
का पुसू मी तुम्हाला? पुसायचं तुम्ही.
अरे आपली लक्ष्मी ती.
पुसा की मग. मी तर नाही जात गावात कुठं. पुसाच तुम्ही. हा.
लक्ष्मी पुसावं लागते दादा.
ट्रॅक्टरवर तर थर आलाय.
ट्रॅक्टर तुझा आहे, माझा नाही. माझ्या गाडी मी पुसून काढली आहो.
होय, बर बर. हे कुत्र्या तर काय बी धरते, तो तारच धरली हातात. काय कळणार वाळा नाही त्याला. ए अण्णा, काय चाललंय ला कामकाज? कसं आहे मका? अनुची मका आहे, अनुची मका. नाद करते काय? होय अनु. अण्णाने लय टकाल केलंय मस्त. होय अण्णा? अण्णा इकडे तुमचं टकाल लावायचे. अण्णाने कसं काय टकाल केलंय काल, हजीमत केली अण्णाने काल. होय अण्णा? आणखी थांबा. इथं हजावर टाका की. हो, कसं काय हजीमत केली अण्णा? ए कसं दिसतंय अण्णा? मी म्हणलं हजीमत दावायची, अण्णा टकाल कसं काय केलंय, व्याया करतात अण्णा. हा मग अण्णा कांच्या सारखं दिसतात. हा का झालं का नाही चहा पाणी फिपाणी? लय लवकर हानती का चहा पाणी.
आज लवकर रे, आता भाकर टायमाने भाकर खायचं.
कडबा कवा आणायचा आहे काय रानात?
काय येतो? येतो का आज?
मला कंस भरते का तिकडे येऊ तुझ्याकडं? कंस भरून दे का लका. काल तिकडे बारशीला आणि तीन पाऊस झाला का?
आपल्याला नाही येत लांब आहे.
बारशीला आणि तुळजापूरला.
अरे सुग्रास बी आणावं लागेल.
येताना सुगर साना गाड्या काय ना आणू, ते निघतंय तेवढं दूध निघायच नाही 5-6 लिटर. आधीच वाळल्या बोब्या खात्यात गुरे.
नाही, ते दिवस जगायचं काम आहे.
हा अवघड आहे लागा. खूपच अवघड आहे. हा ना, शिंडीलेच बारकी ठुली त्यानी. जरा लांबलचक ठुमाना जास्त आहे जरा. टक्कले केले आम्ही टक्का टक्कल गोट लाल टमाटा.
असंच मित्रांनो बसलोय सकाळ सकाळ निहार मध्ये काय कटाव. चला काहीतरी नवीन. बाबा काढते शेण जायच्या टायमाला. आबाचं नियोजन चालू आहे जरा. होय आबा. हसुडई हसूड हसूड बोलते हसूड.
बांधला आहे का?
कोणी बांधलाय काय नाही, पोरांनी बांधला असेल बारीक. काय मित्रांनो, असंच निवांत चाललंय नियोजन काय सकाळ सकाळचं. चला मित्रांनो, बाय बाय, रामकृष्ण हरी. व्हिडिओ एंड करण्यात येत आहे. होय आबा, लय मोठा झालाय. मागाशी बी काढले दोन भाग अंकीचं नादूचं. आता एंड करून टाका. चला, बाय बाय.